शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, हे ऊस आपला 5 फुटावरला ऊस आहे. 8005 जातीचा ऊस आहे. ऊस बी पाहू शकता तुम्ही, ऊस एकच नंबर आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे ह्या ऊसाला खत अतिशय कमी, खत कमी, मेहनत कमी आणि पाणी तर तुम्हाला सांगतो एप्रिल मेमध्ये नसल्यातच जमा आहे. 2 महिने पाणी नव्हतं. आज ह्या ऊसाची कंडिशन 21, 22 कांड्यावर आहे. 20 कांड्याच्या पुढंच सरासरी वजन आहे. तर ऊस पाहून तुम्ही बघू शकता, तर त्यात काही दुमत नाही. पण बांधवांनो, आज तुम्हाला एक गोष्ट मला सांगावीशी वाटली. काय झालं माहिती का, ह्या ऊसामध्ये गवत कतईच नव्हतं. आपण काय करतो माहिती का, पाणी आणि दोन दोन काकऱ्या धरून त्याच्यामध्ये गवत बघतो. तर ह्या दोन झाले की त्या दोन, जसं आपल्याला कामाने ह्यानी बनन का तसं आपण बघत असतो. पण काय झालं, फडफड आहे बघा, आज दुसरा दिवस आहे, त्याच्यामध्ये हे गवत बघितलं आपण. हे जे गवत आहे का, ह्या गवताला इतका जोर आहे म्हणतान, हे कुठवर बी लांबत आहे. आता ह्याचं मला नाव नाही बघा माहीत, हे असं गोल गोल येतं ह्याला. पण ह्याचं आता तुम्ही बघा, आपल्या खोडव्यामध्ये ह्याचं बी किती तयार झाले. आणि हे काय होतं आहे माहिती आहे का, हे झाड उगलं की ऊसाचं पीक असं येळूसारखं वाढत आहे, म्हणजे उंच उंच वाढत आहे सूर्यकिरणाच्या दिशेने असं वरी. मग हे येलं बी सूर्यकिरणाच्या दिशेने वाढत येत. आता ह्या बघा, हे बघा, हे पान आहे, कसलाच रोग नाही ह्या पानावर. मागली बाजू बघा ही, हे बघा, एक परता आपल्या पिकावर तरी रोगराई येईन, पण ह्या गवतावर कधीच रोगराई नाही. आता निसर्गात ह्याचं समजा जिवंत राहणं म्हणजे काहीतरी ह्याच्या मागं वैशिष्ट्य असन, त्याचं काय आपल्याला एवढं समजत नाही. पण ऊस म्हणताना असा लगे असा बांधून घेते चौकून हे असा. आता ह्याच्यामध्ये एक समजा जास्त नाही म्हणून सांगा, पण जर जास्त ह्याचं अतिक्रमण झालं तर मग आपले ऊस तोडणारे दादा बीत का ते कटाळा करतात, मग याला हाणू हाणू आणि त्यांची बी सरी फजिती होती. तर होईन ते तर बांधवांना मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, असे जर येलं कुठं दिसत असतील तर ताबडतोब ह्याला उपटून उपटून टाकी जा, मग जेणेकरून आपला ऊस आहे का हे तणमुक्त राहील, स्वच्छ राहील. आता तुम्ही पाहू शकता कुठंच गवत तुम्हाला दिसतंय का ह्याच्यामध्ये? कुठंच गवत नाही. हे बघा, हे फळ आहे सगळा. इथं यालाचा बुचका बघितला आहे, बुचकाना बघितला तर मग आपल्याला रावल नाही, आपण लगेच त्याचा व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आणि बांधवांनो, तुम्हाला जर ह्याचं नाव माहीत असेल, हे असं असं येतं आहे बघा ह्याला, की तुम्ही काय करा, आपल्याला हे करा, कमेंट करून सांगा. तर बांधवांनो, फोन यायला आहे कोणाचा तरी, तर माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.